सध्या चर्चेत खूपच आहेत. कारण की त्यांनी एक वक्तव्य केलं होतं मागील 2 वर्षापूर्वी आणि आज काल प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी जे वक्तव्य केले आहे त्यावरती प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. त्यांनी 2 वर्षापूर्वी असं वक्तव्य केलं होतं की विदेशी प्रशिक्षकांना पैशाशी मतलब आहे, असा गंभीरचा आरोप होता. माध्यमांसोबत चर्चा करताना 2 वर्षापूर्वी गौतम गंभीरने विदेशी प्रशिक्षकाविरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. गेल्या 6-7 वर्षांमध्ये भारतीय क्रिकेटमध्ये एक चांगली गोष्ट झाली ती म्हणजे भारतीय लोक टीम इंडियाचे हेड कोच बनले आहेत. या गोष्टीचा सन्मान करतो. टीम इंडियाला भारतीय प्रशिक्षक मिळाले पाहिजेत. आपण ज्या विदेशी प्रशिक्षकांना अधिक महत्त्व देतो ते केवळ पैसा कमवण्यासाठी येतात आणि गायब होतात, असं गंभीर म्हणला होता. लोक गौतम गंभीरला ट्रोल का करत आहेत? गौतम गंभीर एकेकाळी विदेशी प्रशिक्षकांच्या नियुक्तीबाबत प्रश्न उपस्थित करत होता. मात्र स्वतःकडे मुख्य प्रशिक्षकपद आल्यानंतर गंभीर विदेशी प्रशिक्षकांना सोबत घेण्याचा विचार करत आहे, असं काही लोकांनी म्हटलं. नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर गंभीरचे व्हिडिओ शेअर करत सवाल विचारले आहेत. या सर्व प्रकरणावर बोलताना काही लोकांनी जेव्हा भारतानं 2011मध्ये वर्ल्ड कप जिंकला होता त्यावेळी टीम इंडियाचे प्रशिक्षक दक्षिण आफ्रिकेचे गॅरी कर्स्टन हे भारताचे प्रशिक्षक होते अशी आठवण करून दिली आहे. यामुळे गौतम गंभीर सध्या चर्चेत आहे.